आणि मग आपल्याला माहीत आहे की जिथं संकट येतं तिथं आपत्ती येते. मग कोल्हापूर असेल, सांगली असेल, महाड असेल, चिपळूण असेल, खेड असेल, अगदी इर्शाळवाडी असेल, किंबहुना केरळ असेल, उत्तराखंड असेल, मला राहवलं नाही. आणि किंबहुना केरळ असेल, उत्तराखंड असेल, मला राहवलं नाही आणि सरळ मी श्रीनगरला गेलो आणि सोबत एकटा विमान घेऊन गेलो नाही, तर आपल्याला मी सांगतो 4 विमानं आपण तिकडे घेऊन गेलो आपल्या लोकांना आणण्यासाठी. आणि म्हणून तिथं गेल्यानंतर त्या लोकांना आपला माणूस जेव्हा भेटतो त्यांना एक आधार वाटतो. संकट समयी त्या ठिकाणी जायचं नाही तर मग कधी जायचं. आणि म्हणून तिकडे अनेक लोकांना भेटल्यानंतर त्यांनी अनेक भावना व्यक्त केल्या की आता आम्ही सुरक्षितपणे आमच्या घरी जाऊ शकतो, असा विश्वास प्रत्येकाने व्यक्त केला. याच्यापेक्षा मोठं काय? काही तर माझ्या लाडक्या बहिणी म्हणाल्या, लाडका भाऊ आम्हाला भेटायला आला, आता आम्ही सुखरूपपणे घरी जाऊ. किती ज्येष्ठ होते त्यामध्ये, लहान मुलं होती. आणि म्हणून माझं मन अस्वस्थ होतं, म्हणून मी त्या ठिकाणी गेलो आणि खऱ्या अर्थाने तिथल्या अडकलेल्या भावा बहिणींना, ज्येष्ठांना या ठिकाणी तुमचा eknath shinde मदत करून आलाय, त्यांना पुन्हा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी घेऊन आलाय. या देशावर हा खरं म्हणजे हा कुठल्या व्यक्तीवर नाही, त्या देशावर झालेला भ्याड हल्ला आहे आणि याला जशास तसं उत्तर दिलं पाहिजे. प्रत्येक भारतीय भारतवासियाची आणि भारतीय नागरिकाची भावना आहे. आणि म्हणून याला जशास तसं नाही तर मनका मोडेल असा करारा जवाब मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण नवा भारत आहे, घुसके मारेंगे असं सांगून आर पार घुसवणारा आहे. त्यामुळे या ठिकाणी जशास तसं उत्तर त्यांना पाकिस्तान धार्जिन्या दहशतवाद्यांना मिळेल. आज आणि काल देखील परवा आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी गृहमंत्री अमित शाह साहेबांना तिकडे पाठवलं. ते जखमींची विचारपूस केली, तिथल्या लोकांना भेटले, तिथे सुरक्षेचा आढावा घेतला. आणि आज देखील या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलं, विचार करण्याच्या पलीकडे, कल्पनेच्या पलीकडे या ठिकाणी पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. हीच भावना प्रत्येक देशवासियाची आहे. खरं म्हणजे त्या अतिरेक्यांनी पर्यटकांना धर्म विचारला आणि मग गोळ्या घातल्या. धर्म विचारला, धर्म, आणि तुम्हारा मजहब क्या है, कलमा पढ़कर दिखाओ असं म्हटलं. आणि म्हणून मी जेव्हा त्या दुर्घटनाग्रस्त लोकांना, त्या आपत्तीग्रस्त लोकांना भेटलो, तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये मी अश्रूही पाहिले आणि त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या रक्त उसळवणाऱ्या आहेत. असल्या लोकांना चोख उत्तर या ठिकाणी दिलं जाईल ही प्रत्येक देशवासियाची इच्छा आहे. आणि मी देखील आपल्याला सांगू इच्छितो की या पाकिस्तानला धडा शिकवण्याचा निर्णय आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी घेतलेला आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की हा कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. ही कोकणी माणसं शिवसेनेवर, बाळासाहेबांवर प्रेम करणारी आहेत आणि या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात आल्यानंतर छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यात आल्यासारखं वाटतं, तसा अनुभव या ठिकाणी येतो. आणि म्हणून हा भगवा इथे डौलाने फडकतोय. या भगव्यासाठी जान कुर्बान करणारे कोकणातले शिवसैनिक हे भगव्याचे वारसदार आहेत. आणि मी एवढंच सांगतो की विरासत से तय नहीं होते सियासत के फैसले, ये तो उड़ान तय करेगी की ये आसमान किसका है. आणि म्हणून आपले ज्येष्ठ नेते नारायण राणे साहेबांचे सुपुत्र निलेश राणे यांच्या खांद्यावर शिवसेनेचा भगवा आहे. आपला निलेश राणे हा फणसासारखा आहे, बाहेरून कठोर दिसत असला तरी आतून प्रेमळ आणि गोड आहे, आहे ना? आणि शिवसेनेचा भगवा घेतल्यापासून अगदी फक्त कामावर आणि विकासावर त्यांनी लक्ष दिलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की निलेश या भागाचा आमदार आहे आणि त्याचे रक्त भगवा आहे. राणे साहेब बाळासाहेबांच्या मुशीत घडलेले आहेत आणि त्यांचा तो चिरंजीव आहे, याचा मला अभिमान आहे. आणि म्हणून या ठिकाणी एवढंच सांगतो की स्वाभिमानाने पेटून उठलेला, अडीअडचणीला धावून जाणारा तो खरा शिवसैनिक आहे. आणि म्हणून या कोकणामध्ये आपण पाहिलं तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये कोकणच्या मतदाराने शिवसेनेवर आणि महायुतीवर आपला विश्वास दाखवून दिला आहे. आणि या कोकणवासियांच्या या अपार प्रेमासमोर मी नतमस्तक व्हायला आलोय, वंदन करायला आलोय, आपल्याला धन्यवाद द्यायला आलोय. कारण मी तेव्हा सांगितलं होतं की या ठिकाणी महाविकास आघाडीला चारी मुंड्या चित करा आणि ते आपण करून दाखवलं. विधानसभेच्या 15 पैकी 14 जागा महायुतीला आपण मिळवून दिल्या आणि त्यामध्ये शिवसेनेच्या 8 जागा, शिवसेनेच्या 8 जागा आहेत. 8 उमेदवारांनी भगवा फडकवला आणि हिंदुत्वाच्या मुळावर उठलेल्या त्यांची मशाल कायमची विझवून टाकली आणि त्यामुळे तुम्हाला मी धन्यवाद देतो. भगव्याने काँग्रेसच्या झाडाला लटकलेल्या उबाठाचा सुपडा साफ केला. आणि मी मगाशी म्हटलं, कोकणातला माणूस हा फणसासारखा गोड असतो, वरून काटेरी पण आतून गोड. पण उबाठाला बाहेरून पण काटे आहेत, आतून पण काटे आहेत. त्यामुळे कोकणच्या मतदार राजाने त्यांचा कायमचा काटा काढून टाकला. बरोबर आहे निलेश? अख्ख्या कोकणात मला वाटतं एक झालं हा. आणि त्यामुळे मी एवढंच सांगतो की आता परवा नाशिकमध्ये बाळासाहेबांचा नकली आवाज काढला. बाळासाहेबांचा आवाज बाळासाहेबांचा आवाज होता. आवाज कोणाचा म्हटल्यावर समोरून आवाज शिवसेनेचा हा बुलंद नारा यायचा. परंतु वंदनीय बाळासाहेबांचा नकली आवाज वापरून लोकांना गंडवणाऱ्या लोकांना काय म्हणतात? 420. ही 420 आता खपणार नाही. हे लोकांना कळून चुकलंय. हे कसलं महाराष्ट्र प्रेम आहे, हे कसलं बाळासाहेबांवरचं प्रेम आहे. हे तर फक्त नेहमी बाळासाहेबांचे विचार बदलले, खुर्चीसाठी मोहापायी या ठिकाणी बाळासाहेबांचे विचार बदलले, जे बाळासाहेबांना नको होतं ते केलं. आणि म्हणून तुमच्या या एकनाथ शिंदेला या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आणावं लागलं. आणि म्हणून काँग्रेसकडे शिवसेना आणि धनुष्यबाण गहाण टाकला, तो सोडवण्याचं काम आपण केलं. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेने, मी तेव्हा सांगितलं होतं विधानसभेच्या पहिल्या भाषणात मी म्हणालो, उबाठा म्हणाले जे eknath shinde बरोबर 50 लोक गेले, 40 लोक गेले, त्याच्यातला एकही निवडून येऊ देणार नाही. पण या एकनाथ शिंदेने सांगितलं होतं पहिल्याच भाषणात मुख्यमंत्री झाल्यानंतर, मी आणि देवेंद्रजी मिळून आम्ही 200 आमदार, 200 पार आमदार निवडून येऊ, नाही तर हा eknath shinde शेती करायला गावी निघून जाईल. आणि या विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीचे 200 तब्बल 232 लोक निवडून आले. हे वास्तव आहे, हे सत्य आहे. आणि म्हणून विधानसभेच्या निवडणुकांमध्ये म्हणाले, लोकसभेच्या वेळेस म्हणाले, विधानसभेला म्हणाले आम्ही आता जनतेच्या न्यायालयात जाऊ, निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये, ईव्हीएमच्या विरोधामध्ये, सुप्रीम कोर्टाच्या विरोधामध्ये नेहमी आरोप केले. म्हणाले आम्ही आता जनतेच्या न्यायालयात जाऊ. जनतेच्या न्यायालयात गेल्यानंतर तुमच्या eknath shinde शिवसेनेने 80 लढवले आणि तब्बल 60 जागा जिंकल्या आणि उबाठाने 100 लढवून आरोपांचा किस पाडून अवघ्या 20 जागा जिंकल्या. जनतेने शिक्कामोर्तब केलंय. खरी शिवसेना कोण, खरा धनुष्यबाण कोण. आणि म्हणून आता आपली आणखी जबाबदारी वाढली आहे. खरं म्हणजे या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो, या सिंधुदुर्गात पण आपल्या किती आल्या? 4 महायुतीच्या.
तिन्हीच्या तिन्ही महायुतीच्या जागा निवडून आल्या. आणि म्हणून आता खऱ्या अर्थाने सिंधुदुर्गात या ठिकाणी भगवा फडकला आहे आणि म्हणूनच मी तुमचे आभार मानायला आलो. नारायण राणे साहेबांच्या रूपाने शिवसेनेचा दुसरा मुख्यमंत्री शिवसेनेला मिळाला. राणे साहेबांनी देखील त्यावेळेस या कोकणासाठी जेवढं करायचं ते केलं, संधीचं सोनं केलं. पण राणे साहेबांच्या बद्दल देखील जे काय केलं, जे काय घडवलं त्याचे साक्षीदार आपण आहात. आणि म्हणून अतिशय अनुभवी आणि निष्ठावान शिवसैनिकाला टार्गेट करून त्यांचे देखील पंख छाटण्याचं पाप देखील कुणी केलं तेही आपल्याला माहीत आहे. आणि म्हणून तो इतिहास आहे, तो इतिहास झाला, त्याच्यावर मी बोलत नाही. परंतु राणे साहेबांनी कोकणासाठी आणि कोकणच्या युवकांसाठी आणि विकासासाठी जी काही पावलं उचलली ती आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून आता नारायण राणे साहेबांचे सुपुत्र त्यांनी देखील इथं विकासाची गंगा आणली आहे. निलेश इथं आणि नितेश पालकमंत्री आहे. आणि मी आपल्याला सांगतो, आपल्या सरकारने काल परवाच्या कॅबिनेटमध्ये देखील मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देण्याचं काम केलं. आणि म्हणून महायुती म्हणून आपण काम करतोय. महायुती या ठिकाणी आपले दोन आहेत, नितेश आहे तिसरा आणि आमचे उदय सामंत सारखे डोळस नेते आहेत. आणि म्हणूनच कोकणचा सर्वांगीण विकास हे भविष्य नसून आता आपल्याला ते वर्तमानात बदलायचं आहे. आणि म्हणून या कोकणामध्ये आपण पाहतोय, मला वाटतं आज देखील प्रवेश आहे आणि सगळीकडून या शिवसेनेमध्ये इन्कमिंग सुरू आहे. असा एकही दिवस नाही की शिवसेनेमध्ये प्रवेश होत नाही. खऱ्या अर्थाने शिवसेना दिलेला शब्द पाळती आहे. शिवसेना बाळासाहेबांचे विचार पुढे नेते आहे. शिवसेना धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार पुढे नेते आहे. आणि